एकदम मस्त. काय आहे मित्रांनो, सर्वजण आहे ना आपण भाजी भाकरी किंवा चपातीबरोबर खातो, पण एवढा सुगंध आला आहे, त्याला वास छान सुटला आहे ना त्या भाजीला, ते बघा. तिला राहावं ना म्हणून तिने डायरेक्टच प्लेट भरला आणि खायला सुरुवात केला नाही. याला बोलतात बोंडूची भाजी. नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ होतो आहे तो बोंडूची भाजी, काजूच्या बोंडूची भाजी खूप छान होते आणि ती काजूच्या बोंडूची भाजी बनवणार आहे माझी बहीण शोभा, आणि तिच्या हातचं खूप जेवण छान बनतं बनवते रेसिपी ती, म्हणून म्हटलं हा व्हिडिओ एक खास बनवूया. आणि आत्तापर्यंत मला वाटत नाही कोणी काजूच्या बोंडूची भाजी बनवली असेल. हा माझा पहिला व्हिडिओ आहे मित्रांनो, नक्की आवडेल तो व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज काजूच्या बोंडूची रेसिपी माझी छोटी बहीण बनवते, खूप छान भाजी बनवते. तिच्या हातचं जेवण पण खूप छान वाटतं खायला. आज कशी रे आपण भाजी बनवते बोंडूची ती आपण बघूया. ही पहिली सर्वप्रथम आपण आहे ना व्यवस्थित धुवून आणि ते बघा बोंडू असे कटिंग करून घ्यायचे. हे बघा, बघून घ्यायचे व्यवस्थित. आणि पाण्यामध्ये ते थोडंसं पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये ठेवायचे. असा विस्तव फुकावा लागतो बघा कसा चिव्याच्या बांबूचं त्याने फुकणी केलेली आहे. हां, तर त्याच्यामध्ये काय काय टाकणार आहेस?
हं. कांदा, लसूण, कढीपत्ता, हं, जिरं, मोहरी.
हां हां ओके, टाकून दाखव. हे बघा, कांदा मोहरी वगैरे टाकला ना तिने, त्याला काय बोलतात, ही मोहरी,
मोहरी नाही टाकली का? नाही, राई हे जिरं आहे.
कांदा, कढीपत्ता, जिरा
जिरं, मोहरी नाही टाकली का?
टाक, हळूहळू टाक. हां हां आणि हां
राई. हं? आणि आता फोडणीत घालणार तेल.
अच्छा, म्हणजे अगोदरच हे करायचं का गं?
कोण झालं? ना लसूण भाजायची, त्याच्यात तेल टाकायचं आणि नंतर चटणी टाकायची फोडणीला.
हां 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 दाखव का आता तेल कसं टाकतेस ते बघूया. आता बघा ते कांदा, हां शाबाश.
तेल हे बघ असं टाकायचं तेल.
सर्वप्रथम मित्रांनो पहिले त्यांनी कांदा वगैरे आहे ना टाकून घेतला होता, त्याच्यानंतर तेल त्यांनी टाकलं आहे. थोडी वेगळी पद्धत दिसते आहे. कढीपत्ता वगैरे सर्व अगोदर टाकून घेतलं होतं भाजून, भाजून घेतल्याच्या नंतर त्याने तेल टाकला. तर बघा आता परतून घेता व्यवस्थित भाजून तेलामध्ये व्यवस्थित परतायचा. चांगला पेटला आहे हा तिखट मसाला.
हम्म तिखट मसाला टाकतोय.
दीड चमचा, दीड चमचा ना थोडासा टाकायचा आपल्याला अंदाजानुसार.
हम्म जरासं थोडं
आणि हे बघा याला सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचा. बघा कसं परततंय ते. हा
जरा पिळायचं,
बोंडू थोडेफार पिळून घ्यायचं ते बघा.
टाकलं नाही.
आणि त्याच्यामध्ये काय पाणी बिणी टाकायचं आहे की नाही?
पाणी टाकायचं, पाणी टाकल्याशिवाय टाक
हे काय आहे?
मसाला.
अच्छा, गोडा मसाला का तिखट?
हम्म गोडा मसाला
हा गोडा मसाला आहे म्हणजे वाटपाचा. हां, थोडीशी हळद, ओके,
हळद टाकतोय जराशी हळद.
थोडं पाणी म्हणजे शिजण्यासाठी पाणी, जास्त पण पाणी नका टाकू.
नाही शिजायला पाहिजे ना जरा.
हां, ओके.
हम्म. इस्तवाला ताप आला, वातावरण आहे पाहिजे. मीठ, चवीनुसार मीठ.
काय काय बोललेस? चवीनुसार मीठ, शाबाश. हां, पण ह्याच्या जेवणात मीठ जरा जास्त असतं.
<laughs>
बघा मित्रांनो, किती छान अशी रेसिपी झाली आहे, म्हणजे बोंडूची भाजी. बघूनच किती छान वाटतं बघा. मग खाता वेळी किती मस्त वाटेल बघा. हे बघा मित्रांनो, भाजी एकदम तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, माझ्या बहिणीने बनवलेला आहे रेसिपी, नक्की कमेंट्स करा. आणि हिने पहिली वेळच हे रेसिपी व्हिडिओ आहे तिचा हा, नक्की कमेंट्स करा आणि मला कसे झाला व्हिडिओ हे कमेंट्सद्वारे कळवा.